जयगडमध्ये वायुगळतीची बातमी जेव्हा रत्नागिरीकरांना कळली तेव्हा सगळेच जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये धावले. सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या उद्देशानं हे सगळे या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्या तीव्र भावना या वायुगळतीच्या निमित्तानं व्यक्त केल्या आहेत.
मुळात ही दुर्दैवी घटना आहे आणि त्याहून जास्त दुर्दैवी दुर्दैवी म्हणजे असं की कंपनीने स्वतःच्या गाड्या देखील या मुलांना इथे पोहोचवण्यासाठी तातडीने दिल्या नाहीत आणि कंपनीतली जबाबदार माणसं देखील या ठिकाणी मला कोणी दिसत नाही आहे. खरं म्हणजे कंपनीतली त्यातलं काही कळणारी अशी माणसं इथे या ठिकाणी हजर असायला पाहिजे होती. तसंच या मुलांना जयगडपासून रत्नागिरीपर्यंत आणण्यापर्यंतची वाहतूक जी व्यवस्था होती ती कंपनीने करणे गरजेचं होतं. ते तिथे कुठे काही दिसून येत नाही की कंपनीने काही केलेलं नाही आहे. एवढा बेजबाबदार कंपनीने बेजबाबदार राहून कसं झाले, तसं हो चांगलं नाही आहे. कारण का त्या गावातली जी मुलं आहेत ही त्या गावाच्या आसपास फार मोठ्या सुविधा नाही आहेत आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत आणून लवकरात लवकर पोहोचवणं ही कंपनीची जबाबदारी होती, ती त्यांनी पार पाडली पाहिजे होती.
जी शालेय मुलं आहेत त्यांना या वायूचा त्रास होऊन त्यांना थोडंसं घुसमटल्यासारखं किंवा अस्वस्थ वाटायला लागलं आणि त्यामुळे तिथले असलेले स्थानिक कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष विवेक सुर्वे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी तसंच इतर पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्या सर्व मुलांना Ratnagiri च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं. या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमधील संपूर्ण स्टाफने अगदी डीनपासून ते सगळ्याच सगळ्या कर्मचाऱ्यांनी या मुलांची अतिशय चांगली व्यवस्था केली. आत्ताच्या माहितीनुसार तरी कुठल्याही मुलाला कुठलाही धोका नाही, परंतु अशा घटना या जेव्हा औद्योगिक क्षेत्र निर्माण होतात तेव्हा घडू शकतात. अशा वेळी स्थानिक परिसरात असलेल्या या मोठमोठ्या कंपन्यांनी याबाबतची दखल घेतली पाहिजे किंवा त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून या काही गोष्टी केल्या पाहिजेत. याच्यामध्ये जे एस डब्ल्यू सारखी कंपनी असेल, फिनोलेक्स सारखी कंपनी असेल, यांनी त्यांची जी हॉस्पिटल्स आहेत ही हॉस्पिटल अद्ययावत करणं आवश्यक आहे. कारण जयगडवरून इकडे यायला किमान एक तासाचं अंतर आहे. अशा वेळी तिथली जी व्यवस्था जर चांगली असेल तर अशा स सरकारी हॉस्पिटलमध्ये येण्याची गरज भासणार नाही. परंतु दुर्दैवानं तिथे तशी व्यवस्था नसल्यामुळे या मुलांना या ठिकाणी आणावं लागलं. भविष्यामध्ये या सर्व संस्थांनी किंवा कंपन्यांनी याबाबतची योग्य ती काळजी घ्यावी.
वायुगळतीमध्ये काही शाळेतील मुलं प्रादुर्भावित झालेली आहेत म्हणून आम्ही इथे आलो आणि इथं सर्वच पक्षाची माणसं आणि सर्वच जण मदत करतात, तशी आम्ही त्यांना केली. फक्त ती मुलं अजूनही काही येत आहेत, काही मुलं रिलीज झालेली आहेत आणि अ, बऱ्यापैकी अ, काही गावं त्या अ, वायूच्या प्रादुर्भावामध्ये आलेली आहेत. फक्त अ, तिथे संपर्क केलेला असता असं कळलं की तिथले काही जे अ, अधिकारी आहेत त्यांनी उद्धट आणि अर्वाच्य शब्दामध्ये अ, उत्तरं दिलेली आहेत. आणि दुर्भाग्य असं आहे की एवढी मुलं इथे प्रायव्हेट गाडीने आणून सुद्धा कंपनीचा एकही माणूस इथे आलेला नाही आहे. आणि अतिशय हे वाईट आहे की कंपनीने जबाबदारी झटकलेली आहे आणि याचा कुठेतरी पाठपुरावा आम्ही जाऊन करू. आणि वेळ पडल्यास जर का आम्हाला कळलं की कोणती तरी एखादी कंपनी याच्यामध्ये अ, दोषी आहे तर शंभर टक्के आम्ही त्यांना जाब विचारू आणि कंपनीला टाळं लावू.